नमस्कार मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज चर्चा खूप महत्वाची आहे, कारण विज्ञानचा पेपर दोन दिवसांवर येऊन ठेपलेला आहे आणि या कमी दिवसामध्ये नेमका कसा अभ्यास करायचा, कुठल्या कुठल्या इम्पॉर्टंट मुद्द्यांवरती आपण लक्ष दिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगले मार्क मिळतील. मित्रांनो, दोन दिवसांमध्ये किंवा एका दिवसामध्ये जरी तुम्ही अभ्यास केला, चांगली स्ट्रॅटर्जी लावून आणि महत्वाच्या मुद्द्यांवरच अभ्यास केला ना, तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क पडतील. तर या सगळ्या इम्पॉर्टंट मुद्द्यांवर मी चर्चा करणार आहे. पहिली गोष्ट, दोन दिवसाचं किंवा एका दिवसाचं नियोजन कसं करावं, त्या एका दिवसांमध्ये विज्ञानाच्या नेमक्या कुठल्या कुठल्या महत्वाच्या मुद्द्यांचा अभ्यास करावा, इम्पॉर्टंट नोट्स तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर कुठल्या इम्पॉर्टंट क्वेश्चन क्वेश्चन पेपर आहेत की जे पेपर आपल्यासाठी महत्वाचे आहेत. तर बघा मित्रांनो, पटकन पुढे जाऊयात. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल मित्रांनो आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात पहिला आणि महत्वाचा मुद्दा तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे की कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे समजून घ्या. बघा, मी बाजूला होतो, याचा तुम्ही स्क्रीनशॉट मारू शकताय, खूप इम्पॉर्टंट आहे. कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला माहिती पाहिजे, जेणेकरून अभ्यासाचं नियोजन करायला तुम्हाला खूप सोपं पडेल. म्हणजे एखाद्या विद्यार्थ्याला एखाद्या विद्यार्थ्याचा काहीच अभ्यास झाला नाही, मग तो म्हणाल सर मी कुठल्या प्रकरणावर तयार कुठल्या प्रकरणांवर जास्त भर देऊ. तर बघा मित्रांनो, जी प्रकरणं जास्त मार्कांना विचारले जातात त्यावर आपण जास्त भर देऊ शकतो. ठीक आहे, आता इम्पॉर्टंट चार पाच मुद्द्यांवरती येणार की जे मुद्दे आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचे आहे. सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे तुम्ही अभ्यासक्रम समजून घेतला पाहिजे, म्हणजे कुठल्या प्रकरणावर किती मार्कांचे प्रश्न विचारले जातात हे आपण समजून घेणं गरजेचं आहे, ते मगाशी मी तुम्हाला सांगितलं. त्यानंतर जुन्या प्रश्नपत्रिका, मित्रांनो जुन्या प्रश्नपत्रिका इम्पॉर्टंट आहेत. या जुन्या प्रश्नपत्रिकांच्या पीडीएफ जर तुमच्याकडे नसतील तर मी या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला त्या पीडीएफ देणार आहे आणि त्याचबरोबर इम्पॉर्टंट नोट्स सुद्धा देणार आहे. ही पाच ते दहा मिनिटाची व्हिडिओ आहे, पण या व्हिडिओच्या शेवटी इम्पॉर्टंट नोट्स आणि इम्पॉर्टंट पीडीएफ मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे जुन्या प्रश्नपत्रिकांचा जर का तुम्ही सराव केला तर ते खूप चांगलं पडेल, कारण जुन्या प्रश्नपत्रिका, मागच्या प्रश्नपत्रिकेतले बरेचसे प्रश्न रिपीट रिपीट होत असतात परीक्षेला. यानंतर सगळ्यात महत्वाची गोष्ट, पुस्तक वाचणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणाल सर आता दोन दिवसात आम्ही कसं काय संपूर्ण पुस्तक वाचणार? संपूर्ण पुस्तक नाही वाचायचं, सांगतो तुम्हाला. कारण बऱ्याचदा काय होतं माहितीये का, बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या नोट्स आहेत. त्याचबरोबर तुमच्या तुम्ही काढलेल्या नोट्स असतील, बऱ्याचशा गोष्टी असतील, परंतु बरेचसे प्रश्न पुस्तकामधूनच डायरेक्टली येतात, त्या नोट्स मधले प्रश्न येत नाही किंवा पुस्तकामध्ये कधी कधी स्वाध्यायामध्ये प्रश्न असतात त्याच्यातले येत नाही आणि मग आपण म्हणतो की बाहेरचा प्रश्न आला, तशातला काही भाग नसतो, प्रश्न पुस्तकातलेच येतात. नेमके कुठले येतात बघा. पुस्तक वाचायचं म्हणजे काय करायचं, पुस्तक फक्त डोळ्या घालून तुम्ही असं पानं पलटायची आणि जिथं जिथं तुम्हाला महत्वाच्या व्याख्या दिसतील, महत्वाचे गुणधर्म दिसतील, महत्वाचे नियम दिसतील, तर ते नियम स्टार करून लगेच वहीमध्ये लिहून काढायचे किंवा तिथल्या तिथं पाठ करायचं. उदाहरणार्थ तुम्ही जर का दुसरा धडा वाचत असाल तर तिथं तुम्हाला दिसेल की सुरुवातीला आलं बाबा न्यूलँड ती काय डोबेरायनरची त्रिकी आली, हा बाबा डोबेरायनरची त्रिकी तर लगेच लिहून घ्याल किंवा पाठ करा. न्यूलँड्सची अष्टकी आली, पाठ करा. संयुजा तिची व्याख्या आली, छोट्या छोट्या व्याख्या ज्या आहेत ना त्या जरी दिसल्या तरी त्या पाठ करा, कारण छोट्या छोट्या व्याख्या सुद्धा आपल्याला एक मार्काला येतात किंवा ती व्याख्या जी आहे ती तुम्हाला मल्टिपल चॉईस क्वेश्चन मध्ये येऊ शकते. त्यामुळे पुस्तकामध्ये ज्या काही महत्वाच्या व्याख्या असतील, संकल्पना असतील, प्रमेय असतील, कदाचित ती व्याख्या स्वाध्यायामध्ये नसेल दिली किंवा एखाद्या नोट्समध्ये नसेल पण पुस्तकात असेल तर ती पाठ करणं गरजेचं आहे. कारण प्रश्नपत्रिका काढताना पुस्तक समोर ठेवूनच परीक्षक ज्या जे प्रश्नपत्रिका जी आहेत ना ती सेट केली जाते. कुठल्याही प्रकारचे डायजेस्ट असेल किंवा कुठल्याही प्रकारच्या नोट्स घेऊन नाही, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुस्तकामधल्या आकृत्या, ज्यावेळेस तुम्ही वाचाल पुस्तक त्यावेळेस पुस्तकामधल्या ज्या काही आकृत्या आहेत आणि संकल्पना चित्र आहे ती समजून घ्या. कारण काय माहितीये का, प्रश्न जे आहेत ना ऍक्टिव्हिटी बेस किंवा डायग्राम बेस म्हणजे आकृत्यांवर आधारित प्रश्न शंभर टक्के खूप वेळा विचारले जातात. म्हणजे दरवर्षीच्या पेपरमध्ये तीन मार्काला, चार मार्काला, पाच चार पाच मार्काचा जो तुमचा प्रश्न आहे त्याच्यामध्ये शंभर टक्के एखादा प्रश्न किंवा दोन्हीच्या दोन्ही प्रश्न आकृतीवर आधारित असतात. एखादी आकृती दिली जाईल आणि त्या आकृतीवर आधारित चार पाच प्रश्न विचारले जातील. त्याच्यामुळे संपूर्ण पुस्तकामधल्या जितक्या काही आकृत्या आहेत, डायग्राम्स आहेत त्या किंवा संकल्पना आहेत ती नीट समजून घ्या, नीट वाचा, त्यावर काही प्रश्न स्वतः निर्माण करा आणि त्याची उत्तरं स्वतःचा प्रयत्न करा किंवा त्याच्या बाजूचे जे काही पॅरेग्राफ्स असतील, कन्सेप्ट असतील तर त्या वाचण्याचा प्रयत्न करा. कारण डायग्राम बेस तुम्हाला प्रश्न शंभर टक्के येतात आणि ते येतात डायरेक्टली पाच मार्काला, त्यामुळे याची तयारी करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर माझं असं मत आहे की शास्त्रीय कारणे आणि गणित जी आहेत या ठिकाणी जी तुम्हाला गणित असतात, वैज्ञानिक गणित आहेत, त्यांचा अभ्यास थोडासा वेगळा करणं गरजेचं आहे. कारण वैज्ञानिक गणित बऱ्याचदा पाच मार्काला येतात, दुसऱ्या प्रश्नामध्ये आणि तिसऱ्या प्रश्नामध्ये या ठिकाणी येतं पाच मार्काला. तुम्हाला शास्त्रीय कारणे द्या, तुमच्याकडे चार मार्क आहे, म्हणजे हे नऊ मार्क आहेत ना, कारण जवळपास पंचवीस टक्के मार्क तुमचे इथंच आहेत, पंचवीस टक्के मार्क या दोन प्रश्नांमध्ये आहेत. त्याच्यामुळे आपल्याला शास्त्रीय कारणे आणि गणिताचा सराव वेगळा करा करणं गरजेचं आहे. जुन्या प्रश्नपत्रिकांमध्ये जे काही रिपीट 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 होणार आहे किंवा सगळे प्रश्न सगळे गणित जर तुम्ही सोडवली तर तुम्हाला खूप फायदा होईल. गणितावर मी स्पेशल व्हिडिओ बनवणार आहे, शास्त्रीय कारणावरती पण ऑलरेडी आपण व्हिडिओ बनवलेली आहे. त्यामुळे शास्त्रीय कारणे आणि गणिताचा जो अभ्यास आहे तो थोडासा वेगळा करा, त्यासाठी वेगळा प्लॅन करा. म्हणजे अशा प्रकारे जर का तुम्ही प्लॅन केला तर तुम्हाला चांगले मार्क मिळतील, नाही तर तुम्ही नुसतंच काहीतरी वाचत बसला तर त्याचा काही उपयोग नाहीये. तर अशा प्रकारे आपण जर प्लॅन केला विज्ञानचा, सायन्सचा, तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त फायदा होईल. तर आता मित्रांनो लक्षात घ्या, या सगळ्यांमध्ये मी तुम्हाला सांगितलं जुन्या प्रश्नपत्रिका किंवा काही महत्वाच्या नोट्स जर तुम्हाला हव्या असतील तर त्या मी तुम्हाला आता देतो, कारण मी काही इम्पॉर्टंट नोट्स काढलेले आहेत आणि त्या नोट्समध्ये काय आहे, आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही महत्वाचे प्रश्न येऊन गेलेले आहेत तर त्या प्रश्नांच्या त्या नोट्स आहेत, त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी बेस्ड सुद्धा प्रश्न आहेत, तर त्या नोट्स बघा आणि त्या नोट्सचा थोडासा अभ्यास करा पहिलं पुस्तक अभ्या पुस्तक वा- पुस्तकामधल्या महत्त्वाच्या संकल्पना, महत्त्वाच्या काही मुद्दे आहेत ते समजून घ्या. नंतर मी आता तुम्हाला नोट्स शेअर करतोय, त्या नोट्सचा अभ्यास करा आणि काही जुन्या प्रश्नपत्रिका सुद्धा मी तुम्हाला शेअर करतोय. म्हणजे गणित भाग एकच नाही तर गणित भाग दोनच्या सुद्धा. तर या सगळ्या प्रश्नपत्रिका कशा डाउनलोड करायच्या त्या मी तुम्हाला सांगतो. यासाठी तुम्हाला काय करावं लागणार आहे, आपल्या मोबाईलमध्ये गुगलला जावं लागणार आहे. बघा या ठिकाणी आता आपण मोबाईलमध्ये जाऊ, गुगलला. एकच मिनिटं तुम्हाला आता सांगतो. हा बघा गुगलला, मोबाईलमध्ये तुम्ही आलात गुगलला. गुगलला आल्यानंतर तुम्हाला टाईप करायचंय जुन्या प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करा, प्रश्नपत्रिका, जुन्या प्रश्नपत्रिका असं टाईप करा. हे जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केलं की नंतर लगेच या जुन्या प्रश्नपत्रिका टाईप केल्यानंतर सर्च करा. तर इथे बघा दहावी बोर्ड जुन्या प्रश्नपत्रिका येईल, क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी येईल. तर याच्यावर आपल्याला पहिलं क्लिक करायचंय आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर इथं बघा खाली आलात तुम्ही स्क्रोल करत तर मराठी, इंग्रजी, हिंदी, गणित, विज्ञान एक, विज्ञान भाग दोन, तर विज्ञान भाग एक आणि दोनच्या सुद्धा जुन्या प्रश्नपत्रिका आणि नोट्स आहेत. तर तुम्ही विज्ञान भाग एकच्या हव्या तर विज्ञान भाग एक वर क्लिक केलं आणि एक वर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर या ठिकाणी इथं बघा विज्ञान भाग एकच्या नोट्स आल्या. बघा पहिल्या प्रश्नपत्रिका दिसतील इथं आहे तुम्हाला मार्च दोन हजार वीसची या ठिकाणी प्रश्नपत्रिका आहे, त्याचबरोबर नोव्हेंबर दोन हजार वीसची आहे. इथे बघा मार्च दोन हजार तेवीस, मार्च दोन हजार चोवीस आणि महत्त्वाच्या नोट्स आहेत. या नोट्सवर क्लिक केलं की तुम्हाला त्या महत्त्वाच्या नोट्स ज्या आहेत त्या डाउनलोड करता येतील. ठीक आहे, आता समजा मी या नोट्सवर जर क्लिक केलं इथं बाजूला मला सगळ्या महत्त्वाच्या नोट्स या ठिकाणी इथं दिसतील. तर या नोट्स मी काय करू शकतो, डाउनलोड करू शकतो. ठीक आहे मित्रांनो, तर एकंदरीत तुमच्या लक्षात आलं असेल कशा प्रकारे या सगळ्या नोट्स ज्या आहेत त्या तुम्ही डाउनलोड करू शकताय. तर आता तुम्हाला या नोट्स डाउनलोड करायच्या आहेत आणि या नोट्स कशा डाउनलोड करायच्या आहेत ते तुम्हाला सांगितलं की तुम्ही आपल्या कम्प्युटरवरती जा किंवा आपल्या लॅपटॉपवर जा किंवा मोबाईलवरती जा आणि टाईप करा जुन्या प्रश्नपत्रिका, सर्च करा आणि तुम्ही जी पहिली तुम्हाला वेबसाईट मिळेल क्रिएटिव्ह मॅथ्स मराठीची त्याच्यावर जाऊन क्लिक करा आणि तिथून तुम्ही विज्ञान भाग एक आणि दोनच्या जुन्या काही महत्त्वाच्या प्रश्नपत्रिका असतील आणि ज्या काही नोट्स आहेत त्या डाउनलोड करा, नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि जी स्ट्रॅटर्जी मी सांगितली ती ती स्ट्रॅटर्जी त्या स्ट्रॅटर्जीचा तुम्ही वापर करा, शंभर टक्के त्याचा फायदा होईल. ठीक आहे, तर आजच्या या चर्चेमध्ये मित्रांनो इथंच थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, बाय सर्वांना.